धमाल गाणं आहे, प्रत्येकाला आवडेल. म्हणजे अगदी लहान मुलापासून ते आजी आजोबांपर्यंत सगळ्यांना गाणं आवडणार आहे. आम्ही शूट करताना सगळ्यांनीच, पूर्ण टीमने खूप मेहनत घेतली आहे, खूप धमाल केली आम्ही शूट करताना आणि तितकीच धमाल आम्हाला गाणं पाहताना आली आहे. त्यामुळे मी तुम्हाला इतकंच म्हणेन की गाणं ऐका, त्याच्यावर डान्स करा आणि मुळात आमचं इतकंच आहे की ते गाणं तुमच्यापर्यंत पोहोचलं पाहिजे आणि धमाल करा. आणि वेगळी भूमिका आहे, तुम्ही बघू शकता मी कोळीण बनले आहे, त्यामुळे छान होता, वेगळा काहीतरी लुक केला, खूप महिन्यांनी खूप काहीतरी वेगळं केलं, त्यामुळे बस मजा आहे, आनंद आहे. खूपच कमाल, कारण प्रशांत दादाच्या कामाबद्दल माहिती होतं पण ती व्यक्ती प्रशांत दादा आहे ते माहीत नव्हतं. स्पेसिफिकली मला त्याच्याबद्दल सांगायचं, मला खरंच आवर्जून ही गोष्ट सांगायची आहे की तो ना त्याच्या प्रत्येक कामात, तो प्रत्येक डिपार्टमेंटमध्ये इक्वली इन्व्हॉल्ड होता. त्याला तो तो प्रत्येक डिपार्टमेंटमध्ये इन्व्हॉल्ड होता, त्याला ए टू झेड गोष्टी माहिती होत्या, कुठल्या डिपार्टमेंटमध्ये काय गरज आहे, कसं काम करायचं आहे. तो खूप जास्त इन्व्हॉल्ड असल्यामुळे ना म्हणतो ना की कुठेच काही फेल होत नव्हतं. काही चुकणार असेल तर he was there आणि त्यामुळे त्याच्याकडून शिकायला खूप मिळालं. निक आणि आयुष त्यांचं जे कॅरेक्टर होतं ना ऑर्गनायझेशनचं किंवा मॅनेजमेंटचं, ते दोघंसुद्धा रिअल लाईफमध्ये पण तसेच आहेत. त्यांनी ए टू झेड मेहनत केली आहे पूर्ण टीमला ह्या गाण्यासाठी, या गाण्याच्या प्रमोशनसाठी सुद्धा, आणि खूप काही शिकण्यासारखं आहे. ती दोन्ही मुलं पण ना खूप मेहनती आहेत आणि ना दिल के एकदम साफ आहे. आयुषचं मी काम खूप आधीपासून बघत आले आणि तो उत्तम डान्सर आहे, त्यामुळे मी त्याचे इंस्टाग्रामवरचे डान्सेस, रील्स, त्याचे इन जनरल काम त्याचं पाहायचे. आकांक्षा तर मला प्रचंड आवडते. आम्ही दोघी एकमेकींशी इंस्टाग्रामवरच बोलायचो, कधी भेटलो नव्हतो आणि मला तिचं काम प्रचंड आवडतं. आणि काही लोकं असतात ना ज्यांच्याबरोबर कधीतरी आयुष्यात फ्युचरमध्ये आपल्याला काम करता यावं असं वाटतं, अशा काही लोकांमधून आकांक्षा आहे, आयुष होता. आणि तश्वी तर म्हणजे बाबू फुल एनर्जी का किंवा म्हणतो ना छोटा पॅकेट बडा धमाका आहे. आणि मोस्ट इम्पॉर्टंट म्हणजे आमचे जे कोरिओग्राफर्स आणि डान्स डिरेक्टर म्हणजे आशिष दादा, चेतन आणि राहुल, ह्या तिघांबरोबर ना मी ह्याच्या आधी पण काम केलं आहे. सो त्यामुळे आणि ते लोकं नेहमी म्हणायचे की आपण एकत्र काहीतरी करूया, पुढे जाऊन एकत्र काहीतरी करूया. तर ना जेव्हा लोकं हे म्हणतात आणि जेव्हा तुम्हाला कन्सिडर करतात ना त्या कामासाठी, तेव्हा त्यांची माणूस म्हणून खऱ्या अर्थानं आपण त्यांची आपल्याकडे ओळख होते.
सो मी खूप खुश झाले होते की जेव्हा चेतनने मला फोन केला की असं असं करतो, इंटरेस्टेड असेल का. मी प म्हणजे पहिल्याच फोन कॉलवर मी त्याला हो असं सांगितलं होतं, मी विचार न करता, कारण I know की ही लोकं करतायत म्हणजे प्रोजेक्ट चांगलाच असणार. आयुष करतोय, पूजाताई करते किंवा आकांक्षा करते हे पण त्यांनी सांगितलं होतं. मी त्यांच्या ह्याच्यावर मी हो असं म्हणाले होते. आणि पूजाताईबद्दल सांगायचं हेच झालं ना तर खूपच हंबल आहे ती, खूप डाऊन टू अर्थ आहे आणि she is a she is a big star. पण म्हणतो ना की कित्येकदा असं होतं की स्टार्स जितके उंचावर जातात तितके ते लोकांपासून लांब जातात. But I think one very good thing about her is की ती इतक्या मोठ्या लेवलवर असूनही ती छोट्यातल्या छो छोट्या माणसाशी एकदम डाऊन टू अर्थ आणि बेसिकली ते तसंच असावं. आणि I think she is setting a very good example for people around her. Parel Koliwada माझ्या घरापासून जवळ होता, तिकडे माझ्या अनेक मैत्रिणी राहतात, त्यामुळे लहानपणापासून तिथे येणं जाणं होतं. आमच्या घर आमच्या घराजवळ मच्छी मार्केट होतं, त्यामुळे कोळीणी तर मला फारच आवडतात. प्रत्येक कोळीण एक वेगळाच काहीतरी त्यांची एक फॅशन स्टाईल असते जी मी पाहिली आहे. काही जणी काही कोळीणी मी पाहिल्या आहेत जे अगदी नाजूक आणि सॉफ्ट स्पोकन होत्या आमच्या इथल्या, तर काही काही एकदम फुल धडाकेबाज, फुल अशा बोल्ड अँड ब्युटिफुल असायच्या. त्यामुळे त्यांच्याकडून पण मला काही ना काहीतरी मी मी पाहिलं आहे आणि मला तर आवडतेच. म्हणजे इन जनरल खूप व्हायब्रंट कम्युनिटी आहे ती आणि मला फार आवडतात त्या सगळ्याच. आणि लहानपणी कोळी डान्स पण करायचो आपण, तो तर सगळ्यांचाच फेवरेट असतो, त्यामुळे मी तर खूप मजा केली.
जर तुम्ही अभिनेत्री झाला असता तर तुम्हाला कोळीण व्हायला आवडलं असतं का?
ऑफकोर्स येस, आम्ही लहानपणी खेळायचो सुद्धा मासेवाली मासेवाली, त्यामुळे ऑफकोर्स येस. <laughs> प्रेक्षकांना इतकंच म्हणेन की आत्तापर्यंत तुम्ही आमच्या सगळ्यांच्या कामावर इंडिव्हिज्युअली प्रत्येकाच्या कामावर तुम्ही खूप छान प्रतिसाद दिला आहे, खूप छान प्रेम केलं आहे आमच्यावर. असंच यापुढे सुद्धा राहू दे आणि तुमचे शुभाशीर्वाद असू दे आपल्या या गाण्यावर. आणि धमाल करा, हे गाणं लावा. सण येत आहेत, श्रावण श्रावण येतो आहे, लागोपाठच सगळे सण सुरू होतील, त्यामुळे ह्या गाण्यावर सगळ्यांनी नाच करा, धमाल करा, मजा करा. इतकंच म्हणेन की तुम्ही जे काही करत असाल ते त्यात तुम्हाला खरंच आनंद मिळतो आहे ना, हे एवढं फक्त बघा. आणि एरवीच्या धकाधकीच्या जीवनात स्वतःसाठी वेळ काढा, एवढंच म्हणेन मी. मग भलेही ते घर तुम्ही, आणि कुठलंच काम छोटं किंवा मोठं नसतं, तुम्ही हाऊसवाईफ असाल, होममेकर असाल किंवा तुम्ही घरी थांबून तुमच्या मुलांची काळजी घेत असाल तर ते सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे जितकं घराबाहेर जाऊन पैसे कमवणं. त्यामुळे कुठलंच कुठल्याच गोष्टीला आपण जास्ती किंवा कमीचा दर्जा देऊ शकत नाही. प्रत्येक स्त्री तिच्या तिच्यामध्ये एक एक इन्स्पिरेशन आहे आणि आपण प्रत्येकीने आप आपल्यातली ती गोष्ट जपावी असं मला वाटतं. आणि just be happy in what you do. That's it.